हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवतोय झटपट होणारे नगेट्स. तर उपवासाचे आपण बनवतोय नवरात्री स्पेशल शाबू आणि बटाट्यापासून. घरात असणाऱ्या साहित्यात अतिशय उत्कृष्ट असा हा पदार्थ तयार होतो आणि एकदम कुरकुरीत क्रिस्पी असे बनतात. तुम्ही याचा आवाज ऐका. तर वरून एकदम क्रिस्पी कुरकुरीत आणि आतून एकदम मऊ सॉफ्ट असे हे बनतात. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इथे मी अर्धी वाटी शाबू घेतला आहे आणि हा आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे एखाद्या कापडने स्वच्छ, आणि नंतर हा मिक्सरवरती रवाळ असा बारीक करून घ्यायचा आहे. तर इथे मी तीन बटाटे घेतलेले आहेत, शिजवून साल काढून किसून घेतलेत, तसेच शेंगदाण्याचा कूट करून घेतला आहे आणि आपण जो शाबू घेतलेला तो बारीक करून घेतला आहे. कोथिंबीर घेतली आहे. तर यामधलं जे साहित्य तुम्ही उपवासाला खात नाही ते नाही टाकलं तरी चालेल, स्किप करा. इथे मी अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत, चवीनुसार मीठ घेतले, चार पाच हिरव्या मिरच्या ठेचून घेतलेत आणि पाव चमचा काळी मिरी पूड घेतली आहे. तर कोण कोण उपवासाला जिरे आणि कोथिंबीर खातं तर कोण कोण खात नाही. तर इथे बाउलमध्ये शिजवून घेतलेला बटाटा आहे तो असा किसून घ्यायचा आहे, आपल्याला हाताने मिक्स करायचा नाही आहे. किसून घेतल्यामुळे त्यामध्ये बटाट्याचे तुकडे राहत नाही आणि आपल्याला रोल व्यवस्थित बनवता येतात मग. तर आता यामध्ये मी शाबूची जी आपण पावडर करून घेतली ती टाकून घेऊयात. तर इथे मी तीन चमचे पावडर टाकून घेतली आहे, लागलंच तर तुम्ही आणखीन टाकू शकतात. तर इथे तीन बटाट्यासाठी तीन चमचे शाबूचं पीठ टाकून घेतले. आता यामध्ये आपण हिरव्या मिरच्याचा जो ठेचा करून घेतला आहे तो टाकून घ्यायचा आहे. पाव चमचा काळी मिरी पूड टाकून घेऊयात आणि पाव चमचा जिरे टाकूयात. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे. तर इथे आता आपण शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊया. तर हा शेंगदाण्याचा कूट मी दोन चमचे टाकला आहे. तर पोहे खायचा जो चमचा असतो त्या चमच्याने मी हे सर्व प्रमाण घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. तर मिरची कुटताना सुद्धा मी थोडंसं मीठ टाकलेलं, त्यामुळे इथे मी अगदी थोडंसं मीठ टाकून घेतले. तुम्ही चवीनुसार मीठ इथे टाकून घ्या. आता हे सर्व एकजीव होईपर्यंत चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर आपल्याला इथे पाणी वगैरे काहीच वापरायचं नाही आहे. बटाट्याचा जो ओलावा आहे त्यामध्येच हे सर्व मिश्रण आपल्याला मळून घ्यायचे. तर हाताने चांगलं हे दाबून दाबून मिक्स करून घ्यायचे, याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर फारसा याचा काही घट्ट असा गोळा बनत नाही, पण हे एकजीव होईल एवढं आपण असं हे मिक्स करत राहायचे. तर जसजसं आपण हे गोळा करत जाऊ तसतसं याचा एक गोळा तयार होतो. तर बऱ्याच वेळेस असं होतं की कामाच्या घाई गडबडीमध्ये शाबू भिजवायचा राहून जातो. त्यावेळेस तुम्ही पटकन हे बटाटे असे शिजवून शाबू मिक्सरमध्ये बारीक करून असे पटकन रोल बनवून घेऊ शकतात. अजिबात याला वेळ लागत नाही, दहा ते पंधरा मिनिटात होऊन जातं. आणि बटाटे शिजायला तर अजिबात वेळ लागत नाही, दोन शिट्ट्यामध्ये बटाटे शिजतात. आपलं एखादं कोणतं काम करूच तोपर्यंत बटाटे शिजून होतात आणि लगेच तुम्ही हे बनवून घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने आपण इथे याचा गोळा मळून घेतला आहे, तुम्ही पाहू शकतात.
तर हा हलका हलका याचा गोळा बनतो, रसरशीत असं याचं मिश्रण तयार होतं. तर इथे मी याचा गोळा बनवून घेतला आहे. आता आपण थोडं थोडं याचं मिश्रण घेऊयात आणि याचे रोल बनवून घेऊयात. तर तुम्हाला दिसत असेल अशा पद्धतीने मळून मळून मी याचा गोळा तयार करून घेतला आहे. हाताला थोडंसं तेल लावू शकतात जर चिटकत असेल तर. तसं तर हे मिश्रण हाताला चिटकत नाही आहे. तर जेवढ्या आकाराचे तुम्हाला इथे रोल बनवायचे आहेत तेवढे तुम्ही बनवू शकतात किंवा याचं पोळपाटावर जास्त पीठ घेऊन रोल बनवून चाकूने कटसुद्धा करू शकतात. पण इथे मी थोडं थोडं मिश्रण घेऊन हातावरतीच हे असे रोल बनवून घेते, पटापट होतात आणि हाताला हे मिश्रण चिटकतसुद्धा नाही आहे. बनवायला खूप सोपे आहेत. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही याला कोणताही आकार देऊ शकतात किंवा याचे वडेसुद्धा बनवू शकतात. तर इथे मी नगेट्ससारखे हे रोल बनवून घेतले, दिसायलाही सुरेख दिसतात आणि पटापट होतात, तळायलासुद्धा फारसा वेळ लागत नाही. तर हातावरती थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि हलक्या हाताने याला दाबून दाबून घ्यायचं आणि नंतर याला सिलेंडर शेप देऊन घ्यायचा. आणि आपण नवरात्री स्पेशल भरपूर असे उपवासाचे वेगवेगळे पदार्थ, उपवासाच्या रेसिपी शेअर केलेल्या आहेत यूट्यूबवरती. जर कोणी पाहिलं नसेल तर ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहू शकतात. आणि आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा. तुमच्या फ्रेंड्ससोबत, नातेवाईकांसोबत रेसिपी शेअर करा, त्यांनासुद्धा वेगवेगळे नवरात्रीमध्ये असे हे उपवासाचे पदार्थ बनवता येतील. तर अशा पद्धतीने दोन मी तुम्हाला बनवून दाखवलेत, बाकीचे सुद्धा सर्व आपण रोल असेच बनवून घेऊयात. मी आता एवढे बनवून घेतलेत, आता आपण हे तळून घेऊयात. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि नंतर गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची. तर इथे मी थोडा मिश्रणाचा गोळा टाकून पाहिला आहे तर छान याला बुडबुडे येत आहे, तेल चांगलं तापलेलं आहे. तर हे रोल तळताना तेल चांगलं तापलेलं असावं. तेल जर चांगलं तापलेलं असेल तर हे रोल चांगले तळले जातात, तळाशी जाऊन चिटकत नाही किंवा फुटत नाहीत. त्यामुळे तेल कडकडीत गरम असावं आणि नंतर गॅस मिडियम करायचा आणि हे रोल तेलामध्ये जेवढे बसतील तेवढे टाकून घ्यायचे. तेलामध्ये टाकल्या टाकल्या हे रोल लगेच याला टच करायचं नाही किंवा पलटी करायचं नाही, थोडा वेळ तसंच ठेवायचं. त्याची व्यवस्थित कोटिंग झाली की नंतर मग याला चमच्याने किंवा झाऱ्याने हलवून घ्यायचे. सोनेरी रंगावरती याला क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊयात. तर जसजसे हे रोल तळले जातील तसतसे याचे बबल्स कमी होतात. तर आता आपण याला हलवून घेऊयात. तर इथे मी काटा चमचने हे रोल वरखाली करून घेते. तर जसजसे हे तळले जातील तसतसं याला सोनेरी रंग येत जातो. तर आता आपण हे हलवून घेऊयात आणि एकसारख्या रंगावरती हे तळून घेऊयात. तर गॅस अजिबात आपल्याला कमी करायचा नाही आहे. कमी गॅसवर जर हे रोल तळले तर आतून ते खूप तेलकट होतील, तेल खूप पितील, त्यामुळे मिडियम गॅसवरती तळायचे, म्हणजे वरून हे क्रिस्पी बनतील, कलरही छान येईल आणि आतपर्यंत तळले जातील. गॅस खूप मोठाही नाही करायचा आणि कमीसुद्धा नाही करायचा. तर इथे पाहू शकतात हळूहळू याचा कलर चेंज होत चालला आहे आणि छान हे तळले जात आहेत. तर याला आता चांगला सोनेरी रंग आला आहे, आपण काढून घेऊयात. आणि आतपर्यंत हे चांगले तळले गेलेत, याचे बबल्स खूप कमी झालेले आहेत आणि एकदम मस्त क्रिस्पी कुरकुरीतसुद्धा बनलेले आहेत. तर आता आपण झाऱ्याने हे तेल निथळून हे रोल काढून घेऊयात. तर आपण आता हे रोल तळलेले काढून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकतात किती चांगले याला रंग आलाय. तर बाकीचे राहिलेले सुद्धा आपण असे सोनेरी रंगावरती तळून घेऊयात. तर दिसतायत ना एकदम भन्नाट. तर बाकीचे राहिलेले सुद्धा आपण असे सोनेरी रंगावरती तळून घेऊयात. तुम्ही सर्व एकदम बनवून हे रोल घेतले आणि नंतर तळले तरीसुद्धा चालेल. या रोलला तळायला फारसा वेळ लागत नाही. तर बाकीचे सुद्धा सर्व रोल मी असेच तळून घेते. हे रोल तुम्ही असेच खाऊ शकतात किंवा शेंगदाण्याची चटणी किंवा दहीसोबतसुद्धा खाऊ शकतात. दह्यामध्ये थोडीशी साखर टाकायची, फेटून घ्यायचं आणि फ्रीजमध्ये ठेवायचं. गोड दहीसोबत तर अप्रतिम असे हे रोल लागतात. मला आणि माझ्या मुलांना तर खूप आवडतात गोड दह्यासोबत हे रोल खायला. तर बाकीचे सुद्धा असेच हे रोल मी तळून घेतले. तर अतिशय क्रिस्पी कुरकुरीत मस्त झटपट असे आपले इथे रोल तयार आहेत. तर तुम्हाला मी याचा आवाज ऐकून दाखवते. हे पहा, आहेत की नाही एकदम क्रिस्पी असे, आणि बनवायला तर किती सोपे आहे, तुम्ही पाहिलंच आहे. तर नक्की या नवरात्रीमध्ये असे झटपट होणारे रोल बनवून पहा. तर माझी रेसिपी तुम्हाला ही आवडली असेल तर नक्की इतरांसोबत, तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा. आणि माझ्या नवनवीन रेसिपी पाहायच्या असतील तर चॅनल आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. त्यामुळे काय होईल, तुम्हाला प्रत्येक वेळेस व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. रोजच्या रोज तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. आणि सबस्क्राईब करणं आणि बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे. तर आता आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.